Audio Jungle. Audio Jungle.
भाजपचे ज्येष्ठ नेते आप्पासाहेब काळेबाग यांच्या मध्यस्थीने शेंडगेवाडी ग्रामस्थांचे 46 दिवस सुरू असणारे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.
Apasaheb Kalebag आटपाडी ग्रामपंचायतीचा माजी सदस्य आणि भाजपचा ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून आज आपल्या पुढे निवेदन करतो की शेंडगेवाडी हे आमच्या पूर्वी आमच्या आटपाडी या ग्रामपंचायतीमध्ये ते समाविष्ट होतं आणि आम्ही त्यांचा जवळजवळ गेली 10 वर्षे त्या काळात आम्ही या शेंडगेवाडीचा कारभार केलेला आहे. परंतु आटपाडीची ज्या नगरपंचायत जाहीर झाली आणि यामध्ये शेंडगेवाडी गाव वगळण्यात आलं आणि त्यांचा इतर कुठल्याही गावामध्ये सुद्धा समावेश केलेला नाही, त्यामुळे तेथील लोकांची फार अडचण झालेली आहे. त्यांना जन्ममृत्यूच्या नोंदी, दाखले किंवा घरकुलं वगैरे अशा अनेक प्रश्नांना त्यांना फार मोठी अडचण झाल्यामुळं त्या ग्रामस्थांनी एकमेकांनी विचारता करून आटपाडी तहसीलदार कचेरीपुढं धरणे आंदोलन सुरू केलं. वेळोवेळी त्यांनी निवेदनं वगैरे दिलेली आहेत, संबंधित अधिकारी, मंत्री वगैरे लोकांना निवेदन दिलेली होती. आज त्यांचा जवळजवळ 46वा आंदोलनाचा दिवस होता. आम्ही पहिल्यापासून त्यांच्या पाठीशी आम्ही आहोतच, परंतु आज योगायोगानं दिघंची येथे ग्रामीण विकास मंत्री माननीय नामदार गोरेसाहेब आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आगमन झालेलं होतं. आम्ही ते औचित्य साधून शेंडगेवाडीचे ग्रामस्थ, शिष्टमंडळ आणि शेंडगेवाडीचे आंदोलनकर्ते कैलासराव शेंडगे यांना घेऊन आमच्या आटपाडीचे माजी सरपंच शिवाजीराव पाटील आणि मी आणि कैलास शेंडगे वगैरे आणि इतर काही ग्रामस्थ यांचं शिष्टमंडळ घेऊन दिघंची येथे जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना सगळी कल्पना दिली आणि अगोदरच त्यांच्याकडे निवेदन गेलेलीच होते, पण आज त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की तुमचा प्रश्न आमच्या ऐरणीवर आहे, आम्ही एक 15 दिवसाच्या आत तुमचा प्रश्न मार्गी लावू. आणि त्यांच्या शब्दावर माझाही पूर्ण विश्वास असल्यामुळे मी आणि आमचे जे नेते सहकारी शिवाजीराव पाटील आम्ही दोघांनी त्या ग्रामस्थांना सांगितलं किंवा विनंती केली की आज आपल्या शब्दाला मान देऊन मंत्र्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया आणि त्यांच्याकडून आपलं काम होईल अशी अपेक्षा करून आपलं हे आंदोलन इतके दिवस चाललेलं ते आपण आज थांबवण्यात यावं असे आम्ही त्याला विनंती केली. आणि आमच्या विनंतीला त्या ग्रामस्थ कैलास शेंडगे वगैरे इतर ग्रामस्थांनी आम्हाला मान दिला आणि त्यांनी आपलं उपोषण आंदोलन मागे घेतलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार मानतो. आणि
त्यांचा प्रश्न
निकाली काढून शब्द देतो आणि आम्ही शेवटपर्यंत, पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत शेंडगेवाडीच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, या बाबतीत काही शंका नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करून आमच्या आंदोलनासंदर्भात मी तुम्हाला माहिती देतोय. आज शेंडगेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं शेंडगेवाडीचे ग्रामस्थ व आम्ही गेले आज 46वा दिवस आहे आंदोलन करतोय. शेंडगेवाडीची ग्रामपंचायत व्हावी व महसूल गावाची अंमलबजावणी व्हावी म्हणून. याच्या अगोदर आम्हाला जयकुमार गोरेभाऊने आश्वासित केलं, बाबर साहेबांनी आश्वासित केलं, पडळकर साहेबांनी आश्वासित केलं, परंतु आम्ही 1.5 महिना आम्हाला त्यांनी पाठीमाग मुदत सांगितली, जयभाऊनी वगैरे सांगितलेली होते, त्यामुळं आम्ही 1.5 महिना वाट बघितली. आज 1.5 महिना झाला, काल 1.5 महिना झाला, आज 46वा दिवस होता. आज दिघंजीत कार्यक्रम, दिघंजीमध्ये एका हायस्कूलवरती एका कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयाभाऊ गोरे त्या कार्यक्रमाला आलते. त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना निवेदन दिलं. आटपाडीचे माजी सरपंच शिवाजी तात्या पाटील, मी आणि आमचे राजकीय गुरु आप्पासाहेब काळेबाग काका, आम्ही तिघांनी त्यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं, चंद्रकांत दादांनी सांगितलं, त्या 15 दिवसामध्ये तुमची जी ग्रामपंचायत आहे तो प्रश्न निकाली काढायचा मी 100% प्रयत्न करतो. तसंच जयाभाऊने बी तो शब्द दिला, 15 दिवसामध्ये मी तुम्हाला पाठीमागं उठा म्हणून सांगितलं होतं, तुम्ही काय उठला नाही, पण आज मी शब्द देतोय, आश्वासित करतोय. ज्येष्ठ नेते काळेबाग सरांना घेऊन आलाय, काळेबाग सर तुमच्या सोबत आहेत, 100% तुमचं 15 दिवसाच्या आतमध्ये काम करतो असं सांगितलं. आणि काळेबाग सरांच्या हस्ते तुम्ही शिवाजी तात्यांच्या हस्ते, दोघांच्या हस्ते तुम्ही आंदोलन सोडावं असं त्यांनी आम्हाला हे केलं, विनंती केली. त्या हिशोबानं काळेबाग सरांच्या काकांच्या आणि शिवाजी तात्या पाटील माजी सरपंच यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही ते आंदोलन स्थगित करायचं ठरवलं. का स्थगित करायचं ठरवलं तर काळेबाग सरांचा जवळजवळ 40 ते 50 वर्षापूर्वीपासून बीजेपीशी असणारे कनेक्टेड संबंध, चंद्रकांतांचं त्यांचे असणारी जवळीकता आणि दोस्ती, त्या ह्याच्यातून आम्हाला असं वाटलं की बाबा की काळेबाग सर काका सांगतेत, आप्पासाहेब काळेबाग सर काका सांगतेत आणि चंद्रकांत दादा बी म्हणतेत बाबा करतो, पण त्या सरांच्या वरती आणि चंद्रकांत दादा आणि गोरे साहेबांच्या वरती विश्वास ठेवून आम्ही हे आंदोलन स्थगित करण्याचं ठरवलेलं आहे. आणि जर या 15 दिवसामध्ये जर नाही आमचा प्रश्न मार्गी लागला तर आम्हाला पुढची दिशा ठरवावी लागेल, वेगळ्या मार्गाचं आंदोलन करावं लागेल. परंतु आता हे आंदोलन आहे यांच्या शब्दाखातर तात्पुरती स्थगिती करत देत आहे आम्ही.